हे प्रभू, सृष्टीचे अधिपती, तुझ्या उजेडाने आमची अंतःकरणे भरून टाक. या जगात पसरलेल्या भीती, युद्ध आणि अंधारावर तुझ्या शांततेचा श्वास वाहू दे. राष्ट्रांच्या हृदयांत तुझ्या सत्याचा प्रकाश उजळो आणि आम्हाला एकमेकांवर प्रेम करायला शिकव. दयाळू करिता, आमच्यात एकतेची भावना निर्माण कर. स्वार्थ, राग आणि द्वेष यांना दूर करून तुझ्या प्रेमाच्या मार्गाने चालण्याची कृपा दे. आमचे शब्द, आमची कृती आणि आमची विचारधारा तुझ्या शांततेचे साधन बनू दे. मानवांच्या हृदयात क्षमेची बीजे पेर. स्वर्गीय पित्या, दुःखात आणि संकटात अडकलेल्या राष्ट्रांवर तुझा सांत्वन करणारा हात ठेव. वेदना सहन करणाऱ्यांना धीर दे, हिंसेचा सामना करणाऱ्यांचे रक्षण कर, शांततेची बीजे रोवणाऱ्या नेत्यांना उभे कर आणि तुझ्या न्यायाच्या किरणांनी हे जग उजळून टाक. हे प्रभू येशू, आमचे मार्गदर्शक आणि उद्धारकर्ता, तुझ्या दैवी प्रेमाने या पृथ्वीचे नूतनीकरण कर. तुझ्या राज्याचा प्रकाश आमच्या अंतःकरणात तेजोमय होवो आणि आमचे जीवन शांततेचे साक्ष देणारे ठरो. जगाने तुझ्या गौरवाची अनुभूती घेत असताना तुझे नाव सर्वत्र शांतीने गौरवले जावो. आमेन.